वरती शाब्बास अकॅडमीचा मेसेज दिसेल. इथे तुम्हाला लिंकवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही शाब्बास अकॅडमीच्या होम पेजवरती रिडायरेक्ट व्हाल. तिथे तुम्हाला इथे नोंदणी करा व प्रवेश निश्चित करा हे बटन दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही शाब्बास टॅलेंट सर्च एक्झाम या पेजवरती रिडायरेक्ट व्हाल. तिथे तुम्हाला खालती परीक्षा नोंदणी करा हे बटन दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही रजिस्ट्रेशन डिटेल्सच्या पेजवरती पोहोचाल. इथे तुम्हाला तुमचे माध्यम निवडायचे आहे, जसे की मराठी, आणि इयत्ता निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला खालती रजिस्ट्रेशन नाव हे बटन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. रजिस्ट्रेशन नाव बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला चेकआउटचे डिटेल्स दिसतील. त्यानंतर तुम्हाला खालती प्रोसीड टू चेकआउट या बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला चेकआउटच्या स्क्रीनवरती एक फॉर्म दिसेल. तिथे तुम्हाला तुमचे डिटेल्स भरायचे आहेत, जसे की पूर्ण नाव, शाळेचे नाव, तुमच्या क्लास टीचरचे नाव, क्लास टीचरचा मोबाईल नंबर, स्टुडंट ॲड्रेस, तालुका, डिस्ट्रिक्ट, पिनकोड, स्टेट, पेरेंट्सचे फुल नेम, त्यांचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस. ही सगळी डिटेल भरून झाल्यानंतर इथे तुम्हाला खालती आल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन्स ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला टिक करायचे आहे आणि प्लेस ऑर्डरवरती क्लिक करायचे आहे. प्लेस ऑर्डरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणताही पेमेंट ऑप्शन सिलेक्ट करून पेमेंट करू शकता. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला आमची टीम संपर्क करेल आणि परीक्षेचा युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती भेटेल.